बेल आयकॉन दाबून ऑल सिलेक्ट करा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर आपण बघूया ताज्या घडा.
जय सियाराम. मी प्रवीण ठाकूर, महामंत्री, श्रीमद जगद्गुरु रामानंदाचार्य दक्षिणपीठ नाणिजधाम. आज आपल्या सर्वांना विनंती करतो की श्रीमद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या प्रेरणेने जगद्गुरु रामानंदाचार्य दक्षिणपीठ नाणिजधामच्या वतीने 2 ऑक्टोंबर ते 31 ऑक्टोंबर अवघ्या 30 दिवसामध्ये 1,11,424 वृक्षारोपण करण्यात आलेलं आहे. हे वृक्षारोपण भारताचे आदरणीय पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब यांची जे एक पेड माँ के नाम ही संकल्पना होती, या संकल्पनेचं अनुकरणीय भाग म्हणून श्रीमद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या पवित्र पावन नेतृत्वाखाली लाखो अनुयायांनी हे वृक्षारोपण केलेलं आहे आणि या वृक्षारोपणाची संकल्पपूर्ती ही रविवार दिनांक 16 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 11 वाजता जगद्गुरु रामानंदाचार्य दक्षिणपीठ नाणिजधामचे उपपीठ उत्तर महाराष्ट्र रामशेज नाशिक या ठिकाणी होणार आहे. या कार्यक्रमासाठी श्रीमद रामानंदाचार्य जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी हे स्वतः उपस्थित राहणार आहे आणि त्यासोबतच आपल्या महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री माननीय गणेश नाईक साहेब, कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन साहेब, माननीय नामदार नरहरी झिरवळ साहेब, माननीय नामदार माणिकराव कोकाटे साहेब आणि नाशिक जिल्ह्यातील अनेक मान्यवर आमदार या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहे. आणि अशा प्रकारे एक भव्य संकल्पपूर्ती सोहळा हा रविवारी 16 नोव्हेंबर रोजी श्री क्षेत्र रामशेज या ठिकाणी होणार आहे. जय
आपण ते वृक्षारोपण केले ते कोणत्या कोणत्या ठिकाणी केले, महाराष्ट्रासह इतर राज्यासाठी?
हां, हे झालेले जे वृक्षारोपण आहे हे महाराष्ट्रासह इतर अनेक राज्यांमध्ये झालेलं आहे आणि या वृक्षारोपणाचा संकलन एक विशिष्ट ॲपच्या मार्फत करण्यात आलेलं आहे. ज्या ठिकाणी हे वृक्षारोपण केलेलं आहे या वृक्षारोपणाचं लोकेशन, वृक्षारोपण करण्याची तारीख, वृक्षारोपण करण्याची वेळ, म्हणजे लॅट लॉंग या लोकेशनद्वारे आणि त्या सगळ्या नाव आणि त्या ठिकाणाची नोंद घेऊन या सगळ्या वृक्षारोपणाची नोंद केलेली आहे. एका ठिकाणाचं वृक्षारोपण हे डबल आलेलं नाही आहे. जे 1,11,424 ही जी नोंद आपल्याकडे आलेली आहे ही सगळ्या प्रकारची स्क्रुटिनी करून याच्यामध्ये डबल कुठलंही लोकेशन नसून अशी हे सगळी नोंद घेतलेली आहे आणि याचं एक विशिष्ट सॉफ्टवेअरच्या माध्यमातून याची स्क्रुटिनी करून या पद्धतीने नावासह, लोकेशनसह आणि त्या वेळेसह, दिनांक तारखेसह या वृक्षारोपणाची पूर्ण नोंद घेण्यात आलेली आहे.